Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक 26/9/2024 रोजी तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी प्रशांत सांगडे शेवगाव यांच्याकडे अंतोन श्यामसुंदर गायकवाड, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा उपजिल्हाध्यक्ष अहमदनगर यांनी तक्रार अर्ज केला होता की शेवगाव तालुक्यातील खानापूर गावामधील प्लॉट नंबर 139 व 140 समोरील रस्ता चोरीला गेला आहे. तरी चोरी करणाऱ्यावर योग्य ते गुन्हे दाखल करून आमचा रस्ता आम्हाला परत मिळवून द्यावा. या खानापूरमधील ग्रामसेवक चिमटे, सरपंच शीतल थोरात यांनी जातीभेद करून आमच्या प्लॉटमध्ये गावच्या नालीचे घाणपाणी सोडले आहे, तर यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करावे. या मागण्यांसाठी कुटुंबासहित आमरण उपोषण केले होते की दिनांक 25/7/2023 शेवगाव तालुक्यातील खानापूर गावामधील प्लॉट नंबर 139 व 140 समोरील रस्ता चोरीला गेला आहे. हा रस्ता वंचित बहुजन आघाडीचे सरपंच अण्णा जगधने त्यांच्या सांगण्यावरून राज्य उपाध्यक्ष किसन चव्हाण सर यांनी खंबीर पाठिंबा दिल्यामुळे अजिनाथ जगधने, रवी जगधने, राजू जगधने, काका जगधने, एकनाथ जगधने, सोमनाथ जगधने, मिठू जगधने, बाळू जगधने, अण्णा चव्हाण, मंगेश थोरातभाऊ जाधव, अण्णाचा जावई, काका यांचा मुलगा शेख यांनी दिवसा दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी रस्ता चोरून नेला आहे. तरी यांच्यावर योग्य ती कारवाई करून कठोर गुन्हे दाखल करण्यात यावे. आमचा प्लॉटच्या समोरील रस्ता हा चोरी गेलेला आहे, तो रस्ता आम्हाला परत मिळावा याची दखल घेऊन तहसीलदार यांना दिनांक 7/2/2024 रोजी पोलीस निरीक्षक भदाने यांना योग्य ती चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले. या आदेशाची दखल घेऊन पोलीस निरीक्षक भदाने, हेड पोलीस कॉन्स्टेबल वीर यांनी सखोल चौकशी करून रस्ता शोधून काढला. हा रस्ता चोरीला गेला नसून या रस्त्यावर अतिक्रमण झाल्याचे तहसीलदार यांच्या निदर्शनास आणून दिले आहे. यावरून तहसीलदार यांनी दिनांक 7/8/2023 रोजीपासून दिनांक 26/9/2024 रोजी दिले नववे स्मरणपत्रमधून आदेश दिला आहे की अतिक्रमण योग्य तो पोलीस बंदोबस्त घेऊन नियमानुसार काढण्याबाबतची कारवाई दिनांक 11/11/2024 रोजीपर्यंत करावी व केलेल्या कारवाईची अहवाल इकडील कार्यालयात सादर करावा, असा आदेश गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम, ग्रामसेवक खानापूर शेवगाव तसेच या आदेशाच्या प्रती पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, पोलीस उपविभागीय अधिकारी, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम अहमदनगर, उपाधीक्षक भूमी अभिलेख शेवगाव यांना सदरील अतिक्रमणातील सर्वे नंबर 12 गट नंबर 33 मधील नमूद अतिक्रमण काढण्यासाठी आपल्या स्तरावरून शासन नियमोचित कार्यवाही करावी, अहवाल कार्यालयात सादर करावा, असा आदेश तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी प्रशांत सांगडे शेवगाव यांना दिला आहे. कारण वरील रस्ता चोरी करून अतिक्रमण वंचित बहुजन पार्टीचे माजी सरपंच अण्णा जगधने राज्य उपाध्यक्ष किसन चव्हाण सर, इतर 15 चोर यांची चोरी उघडी पडेल, समाजात इज्जत जाईल असे आमदारकीच्या निवडणुकीमध्ये पडेल या भीतीने ग्रामसेवक खानापूर यांच्यावर मोजणी करू नये म्हणून दबाव आणत आहे. तसेच वरील विषयांमधील ग्रामसेवक चेमटे, सरपंच शीतल मंगेश थोरात यांनी जातीभेद करून मागासवर्गीय असल्यामुळे राहत्या घरात प्लॉटमधील घाण पाणी सोडल्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल होतील यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश पाटील शेवगाव यांना चिरमिरी दिल्यामुळे हे घाण पाण्याच्या नाल्या मंजूर होईपर्यंत कुठलीही कारवाई करू नये म्हणून ग्रामसेवक तळेकर यांच्यावर दबाव टाकत आहे, असे अंतोन गायकवाड यांनी सांगितले. Tez Khabar Maharashtra News, संपादक शारदा अंतोन गायकवाड.